बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही शिवसेना एक वादळ या आपल्या हक्काच्या माध्यमाला सबस्क्राईब करायचं कुठेतरी राहून गेलं असेल. अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती, आता ताबडतोब शिवसेना एक वादळ आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तुमच्या माझ्या शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा, ही नम्र विनंती करतो. शिवसैनिकांनो, काल ठाण्यामध्ये एका पैलवानाचा पक्षप्रवेश होत होता. आता या पैलवानाच्या पक्षप्रवेशावर मी तुम्हा सर्वांशी बोलेलच, त्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. पण त्या अगोदर अगदी मिनिटभर मला तुम्हाला ठाणेकरांच्या, विशेषतः शिंदेच्या बंगल्याच्या आजूबाजूला राहणाऱ्या त्या सर्व नागरिकांच्या त्या प्रश्नावर बोलायचंय. लक्षात घ्या, हे पक्षप्रवेश हे सारं तिथे रोज होत राहतं. रोज इकडून तिकडून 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 माणसं जमा करून पक्षप्रवेश केले जातात. पण त्यासाठी हा मंत्री आला, तो मंत्री आला, हा आमदार आला, तो खासदार आला, यासाठी तिथे सर्वसामान्यांना ज्या प्रकारे ट्रॅफिकमध्ये अडकवून ठेवलं जातं, यांच्या गाड्यांसाठी सारी ट्रॅफिक थांबवून ठेवली जाते. काल स्वतः मी त्या ट्रॅफिकमध्ये अडकलो आणि मी बऱ्याचदा अडकलो ह्या ट्रॅफिकमध्ये. मी वारंवार पाहतो, हा मंत्री आला थांबून ठेवा ट्रॅफिक, तो मंत्री आला थांबून ठेवा ट्रॅफिक. हे कशासाठी? हा सर्वसामान्यांना त्रास कशासाठी? आम्ही ठाणेकर आम्ही ठाणेकर यांना यासाठी निवडून देतो का आम्ही रोज ट्रॅफिकमध्ये उभं राहावं, यांनी यावं जावं, यांनी यावं जावं, आम्ही गंमत पाहत राहावी, आले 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 निळे लाल दिव्याच्या गाड्या आल्या आले आले आल्या, स्वागत करा त्यांचं, यासाठी आम्ही ठाणेकर यांना निवडून दिलंय. ठाणेकरांनो, तुम्ही सुद्धा या सगळ्यावर आवाज उचलायला आता कुठेतरी सुरुवात करा. असो, हा माझा आजचा विषय नाही, हे असंच घडत राहणार आहे. आपल्याला ट्रॅफिकमध्येच आपलं आयुष्य काढायचे कदाचित, विशेषतः घोडबंदर पट्टा. आपण सर्वजण जर घोडबंदर पट्ट्यातून, घोडबंदर रोड या पट्ट्यातून जर आपण मला पाहत असाल, व्यक्त व्हा कमेंटमध्ये, आपण या सगळ्याला सामोरे जातोय की नाही जातोय. आणि विशेषतः घोडबंदरच्या ट्रॅफिकमध्ये जर आपण आपलं आयुष्य अर्ध काढत असाल तर नक्कीच या सगळ्यावर प्रश्न विचारायला शिका आणि व्यक्त व्हा कमेंटमध्ये. असो, मी माझ्या आजच्या विषयावर येतो. काल एका पैलवानाचा पक्षप्रवेश होत होता. आता मला खरं तर हसू यावं असंच हे सारं वातावरण होतं. आपण सर्वांनी पाहिलं या पैलवानाचा या पैलवानाचा एक भाषणातला मी एक काही पार्ट तुम्हाला दाखवेल. मला खरं तर नवल वाटतं, उदय सामंतांनी तोंडात मारून घेतलं असेल स्वतःच्या. हा काय म्हणतोय पक्षप्रवेशाच्या आधी मी तुम्हाला काही मजेशीर किस्से सांगतो याच्या भाषणातलेच, की मला उदय सामंतांनी विनवणी केली, म्हणजे आधी अडखळला थोडासा विनवणी हा शब्द बोलण्यासाठी, पण सुचेनाच काही, विनवणी हाच शब्द वापरला. बघा ना काय म्हणतायत पैलवान.
आणि आज माझ्या प्रवेशाच्या प्रवेशासाठी खरोखर त्यांनी बऱ्याच वेळा माझी विनवणी केली म्हणा थोडक्यात, पण आज पक्षप्रवेश करून घेतला. असे माझे सहकारी आदरणीय सामंत साहेब साहेब
त्यानंतर दुसरा एक मजेशीर किस्सा सांगतो. हे म्हणतायत मी क्रीडा क्षेत्रातल्या प्रश्नांसाठी, कुस्तीच्या प्रश्नांसाठी, या खेळाच्या संदर्भातल्या समस्यांसाठी, प्रश्नांसाठी मी या शिंदे टोळीत प्रवेश केलाय. कारण मी महाविकास आघाडीमध्ये असताना सुद्धा उपोषणं केली आहेत, माझ्या मागण्या घेऊन मी मुख्यमंत्र्यांपर्यंत गेलोय, पण काहीच झालं नाही. आता ज्या वेळेस हे महाविकास आघाडीमध्ये होते त्यावेळेस मुख्यमंत्री कोण होते याचा याला विसर पडला बहुतेक, की मागण्या घेऊन मुख्यमंत्र्यांकडे गेलो पण मुख्यमंत्र्यांनी काहीच केलं नाही. हे भरसभेत सांगताना त्यांना हेच आठवलं नाही की आपण नेमकं कुठल्या स्टेजवर आहोत, इकडच्या की तिकडच्या. बरं, ज्यांच्या टोळीमध्ये प्रवेश करतायत ते स्वतःच त्यावेळेस मुख्यमंत्री होते आणि त्यांनीच तुमच्या मागण्यांवर कुठलीही कार्यवाही केली नाही, असंच तुम्हाला तिथे सांगायचंय का? बरं, हा झाला एक मजेशीर किस्सा. ह्यांना बोलता की ते तर नाहीये तर मला माहित नाही, पण पुढे ते काय म्हणाले की मला घराणेशाहीवर बोलायचंय, मला सांगलीकरांच्या ह्या घराणेशाहीवर बोलायचंय आणि सांगलीकरांनी ही घराणेशाही कुठेतरी मोडून मोडीत काढली पाहिजे. म्हणजे विशाल पाटील आणि त्यांच्या कुटुंबाविषयी, आजपर्यंत त्यांच्या कुटुंबाच्या इतिहासाविषयी म्हणतायत. सांगलीकरांनी, खरं तर मी त्या विषयावर पुढे बोलेलच, सांगलीकरांनी काय बरोबर केलं, काय चूक केलं, किंवा काँग्रेसने काय बरोबर केलं, काय चूक केलं मला माहित नाही, मी त्याच्यावर पुढे बोलेल, मी माझं वैयक्तिक मत नक्कीच ठेवेल. पण कालचा हा प्रसंग पाहत असताना सांगलीकर अशी कॉलर सरळ करतील, तशी उभी कॉलर करतील आणि म्हणतील आम्ही जे काही केलं ते योग्य केलं आणि आम्हाला माहिती आहे ही घराणेशाही कशी होती. आज अपक्ष म्हणून जरी निवडून आला असला विशाल पाटील, आज अपक्ष म्हणून जरी पाच लाख एकाहत्तर हजारांचं मतदान घेऊन निवडून आला असला तर कसा काय याच्याविषयी आपण पुढे बोलूयात. पण तरी सुद्धा हा या एनडीए मध्ये सामील झालेला नाही. ह्याने कुठेही आजही ते महाविकास आघाडीच्या बाजूनेच उभे आहेत. त्यांचं मतदान, त्यांच्या एका एका अपक्ष आमदाराचं मतदान हे महाविकास आघाडीच्या बाजूने आणि केंद्रामध्ये इंडिया आघाडीच्या बाजूनेच आहे. याला याच्यासाठीच सांगलीकरांनी विश्वास ठेवला त्याच्यावर. या असल्या माणसांवर विश्वास याचसाठी ठेवला नाही. जरा पहा ना काय म्हणाले.
अनेकांचा रोष आला त्या शिवसेनेतून त्या शिवसेनेत जाण्याचं कारण काय, पण मी त्या शिवसेनेमध्ये असताना किंवा महाविकास आघाडीत असताना सुद्धा आंदोलन केली, उपोषण केली, अगदी मुख्यमंत्र्यांपर्यंत जाऊन भेटलो, पण कुठलाही माझा प्रश्न मार्गी न लागल्यामुळं मी आज शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, शिंदे साहेबांनी आज आपल्याला जो शब्द दिलेला आहे क्रीडा क्षेत्रासाठी, त्या शब्दामुळेच आपण आज मी कुठलीही अपेक्षा ठेवलेली नाही. साहेब, आज तुमच्याकडे कुठलं पद मागितलेलं नाही, मला कुठल्या पद पदाची अपेक्षा नाही, कारण मी दोन वेळा महाराष्ट्र केसरी आहे. चंद्रहार पाटील महाराष्ट्रात काय ब्रँड आहे समोर सगळ्यांना कल्पना यायची.
कारण साहेब, मी आज आपण राजकारणातले मुख्यमंत्री होता, आज उपमुख्यमंत्री आहात, भविष्यात परत मुख्यमंत्री होताल, पण मी माझ्या क्षेत्रातला, कुस्ती क्षेत्रातला या महाराष्ट्राचा दोन वेळा झालेला मुख्यमंत्री आहे माझ्या क्षेत्रामध्ये. त्यामुळे मला कुठल्या पदाची अपेक्षा नाही, पण भविष्यात.
आता तिसरा महत्वाचा मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो. यामध्ये यांनी सांगितलं माझा कुठल्याही पक्षाविषयी कुठल्याही नेत्याविषयी काही रोष नाही. असायचं कारणच नाही, कारण एक वेळ इतरांनी कुणी अशा प्रकारचे रोष व्यक्त केले असते ते आम्ही समजलो असतो, पण ह्या माणसाने रोष व्यक्त करावे. अरे ह्या माणसासाठी मला खरं तर याच्याविषयी बोलण्या अगोदर मला दोन माणसांची ते उदाहरणं द्यावीशी वाटतात. म्हणजे आजवर मी पाहिली ही फक्त दोनच उदाहरणं आहेत. यांनी कधीच आपलं तोंडच खोलू नये रोष व्यक्त करण्यासाठी. पहिलं नाव आहे श्रीनिवास वनगा, पालघरचा हा श्रीनिवास वनगा. याचे वडील चिंतामण वनगा हे खासदार राहिले आहेत भाजपाकडनं. वडिलांच्या निधनानंतर भाजपाने या सबंध कुटुंबाला वाळीत टाकलं, म्हणजे वाळीत टाकलं म्हणण्यापेक्षा या सबंध कुटुंबाकडे यांनी दुर्लक्ष केलं. त्यावेळेस शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी यांना शब्द दिला, तुला खासदार बनवेल. आणि त्यावेळेस बघा ना, खासदारकीला उभं केलं, त्यानंतर त्यांना आमदारकीला उभं केलं आणि त्यानंतर त्यांनी हाही शब्द दिला, तुला महाराष्ट्राची विधानसभा सुद्धा दाखवेल. ज्यावेळेस समजलं की हे खासदारकीचं मटेरियल दिसत नाही आणि खासदारकीसाठी त्या प्रकारचं तोडीस तोड, कारण शेवटी मतदारसंघावर कुठे अत्याचार करून चालता येणार नाही, कारण शेवटी मतदारसंघाचे प्रश्न तिथे लोकसभेत मांडले गेले पाहिजेत. शेवटी ह्या माणसाला बरं भाजपाची ती जागा असताना, भाजपाची पूर्वापार ती जागा असताना ती जागा खेचून घेतली आणि त्या जागेवर शिवसेनेने तिथे खासदारकीचा उमेदवार दिला. त्यानंतर ह्याला आमदार बनवला आणि म्हणजे अख्खं रडतं ह्यांचं कुटुंब मातोश्रीवर. तुम्ही सर्वांनी पाहिलं, ते व्हिडिओ मी इथे दाखवणार नाही पुन्हा, कुठे त्या माणसाला आता मोठं आणि काय भेटली फळं शेवटी बघा ना फळं. अगदी मला वाटतं निवडणुकांच्या अगोदर रडते रडते त्यांचे बरेच व्हिडिओ व्हायरल झाले. ही असतात कर्माची फळं, सोडून द्या. आणि दुसरं नाव जर तुम्हाला कोणाचं विचारायचं असेल तर हे आहे चंद्रहार पाटलाचं. या पाटलासाठी अख्ख्या महाविकास आघाडीशी एकेकाळी पंगा घेतला संजय राऊत साहेबांनी. आज त्या माणसाला किती वाईट वाटलं असेल. एक उमदा तरुण शिवसेनेकडे येतो आणि म्हणतो मला लोकसभा लढवायची, चला ठीक आहे पारंपरिक काँग्रेसची जागा आहे, पण शिवसेनेने हट्ट धरून ती जागा मागवून घेतली, ती जागा लढवली. पण ह्या माणसामध्ये स्वयंकर्तृत्व काहीच निघालं नाही. याच्या स्वतःच्या गावातून याला मतदान झालं नाही, विटा गावातून याला मतदान झालं नाही. आणि तिथे हा माणूस म्हणतो की मला महाविकास आघाडीशी माझा रोष आहे, माझं काम ठीक आहे, त्याविषयी मी बोलेल, पण मला एक साधा प्रश्न करायचा आहे, पावला नाही म्हणून देव बदलायचा? आज तुझ्यासाठी पक्षप्रमुखांनी काँग्रेसची त्या काळामध्ये आज याची जर जागा सोडली गेली असती तर कदाचित आणखी एखादी जागा शिवसेनेसाठी, शिवसेनेच्या पदरात चांगली जागा पडली असती, तिथे शिवसेनेचा उमेदवार निवडूनही काढता आला असता. पण शेवटी शब्द दिलेला असतो आणि शब्दाची किंमत शिवसेनेमध्ये कायम ठेवली जाते. हा आजवरचा इतिहास आहे. मग ह्या माणसं आणि फक्त लोकसभेतच नाही तर विधानसभेत सुद्धा काही जागा वाढवून घेता येऊ शकल्या असत्या, याच्या एका जागेवर कॉम्प्रोमाइज झालं असतं, पण नाही. आज शब्द दिलाय तर दिलाय, जागा घेणार तर घेणार.
पर्यायाने त्यावेळेस महाविकास आघाडी तुटते की काय अशी परिस्थिती तयार झाली होती. अगदी तसंच जे पालघरमध्ये झालं होतं वनगाच्या वेळेस, महाविकास आघाडी तुटते की काय, पण शेवटी दोनही जागा त्यावेळेस पालघर आणि यावेळेस ही, आणि दोघ दोन्ही ठिकाणी गद्दार निघाले. गद्दार. लक्षात घ्या शिवसैनिकांनो, मी काय बोलतोय. आज संजय राऊत साहेबांनी याच्यासाठी एवढा प्रयत्न केला, बरं याच्यासाठी वारंवार तिथे सभा घेतल्या. संजय राऊत साहेब सांगलीमध्ये तळ ठोकून बसले होते, याच्यासाठी वातावरण निर्मिती तयार करत होते. आणि ह्या माणसाने ज्यावेळेस अशा, बघा ना काय म्हणतंय महाविकास आघाडीच्या बाजूने,
पत्रकारांना सांगितलं सुरुवातीला, माझा कुठल्याही पक्षाविषयी कुठल्याही नेत्याविषयी आक्षेप नाही साहेब, माझा आक्षेप आहे या महाविकास आघाडीविषयी. लोकसभा निवडणूक लढत असताना माझ्या उमेदवारीविषयी सर्वांनी बघितलं, सर्वांनी ऐकलं, पण साहेब एका शेतकऱ्याच्या पोराला हरवण्यासाठी ही सर्व सर्व महाविकास आघाडी पण माझ्यासमोर शत्रू म्हणून उभा राहिली आणि महायुती पण माझ्यासमोर शत्रू म्हणून उभा राहिली. एकट्या साहेब लढलो लोकसभेची निवडणूक, जिल्हा परिषदेची निवडणूक लढल्यानंतर डायरेक्ट लोकसभेची निवडणूक लढण्यासाठी उभं राहिलो मी, पण मागं हटलो नाही. सर्व माझ्याबरोबर एकही पंचायत समिती जिल्हा परिषद सदस्य नसताना एकटा उभा राहिलो साहेब. आज साठ हजार मतं मला सांगली लोकसभा मतदारसंघातनं पडली. साठ हजार हा आकडा साहेब, साठ हजार हा आकडा साहेब जास्त मोठा नाही साहेब. साठ हजार आकडा लोकसभेच्या निवडणुकीसाठी मोठा नाही, कारण लोकसभेच्या निवडणुकीला आज आपण जर विचार केला तर दोन तीन लाख चार लाख मतं घेऊन उमेदवार निवडून येत असतो, पण मला साठ हजार म्हणल्यानंतर ती प्रमाण कमी आहे हे माझ्या पण लक्षात येते. पण आज शेतकऱ्याचा पोरगा सर्व समोर दिग्गज नेते मंडळींपुढे, खरं तर साहेब सांगली जिल्हा आपण अभिमानानं नाव घेतो की माझ्या जिल्ह्यामध्ये हळदीचा व्यापार मोठा चालतो, बेदाण्याचा चालतो, पण दुर्दैवाने आज मला सांगावं लागतंय की घराणेशाहीची राजकारणामध्ये कीड लागलेला जिल्हा आमचा असेल तर तो सांगली जिल्हा असेल. कारण एका शेतकऱ्याच्या पोराला पराभव करण्यासाठी सर्वजण महाविकास आघाडी असेल, महायुती ही सगळी समोर उभं राहिली, पण एकटा लढून साहेब साठ हजार मतदान पडलं, हे माझ्यासाठी खूप मोठा आकडा आहे शेतकऱ्या पोरासाठी.
या व्हिडिओमध्ये हा सोन्या म्हणतोय माझा राग महाविकास आघाडीविषयी आहे, माझ्यासोबत कोणी उभं नव्हतं, ना पंचायत समितीचे सदस्य ना जिल्हा परिषदेचे सदस्य, तरी सुद्धा मी साठ हजारांचं मतदान घेतलं, साठ हजारांचं. अरे सोन्या, शिवसैनिकांचं मतदान आहे ते, आणि शिवसैनिक स्वतःहून म्हणत होते त्यावेळेस की ह्या माणसाला उभं करू नका, ही जागा काँग्रेसलाच जाऊ द्या. पण शेवटी शब्द दिला होता आणि शब्द शिवसेनेने पाळला.
तरीही सुद्धा न राहून काही शिवसैनिकांनी तुला मतदान केलं आणि ते साठ हजाराचं निघालं. ज्या पाचशे गाड्यांमधून आपण आले होते ना मातोश्रीला, त्या पाचशे गाड्यांमध्ये प्रति गाडी जर दोन जरी माणसं असतील, त्या दोन माणसांनी सुद्धा तुम्हाला मतदान दिलं नाही. ते सारंच्या सारं मतदान हे शिवसेनेचं होतं. त्या पाचशे गाड्यांमधल्या लोकांनी तरी मतदान दिलं का? तुमच्या गावात तुम्हाला मतदान झालं नाही, तुम्ही सांगायचं आम्हाला साठ हजाराचं मतदान. अरे ते साठ हजार मशालीचं मतदान होतं. सन्मान्य राऊत साहेबांना ज्यावेळेस पत्रकारांनी याच्याविषयी विचारलं, त्यांनी आपल्या मनातली खंत स्पष्टपणे बोलून दाखवली. पहा ना काय म्हणाले.
आता या चंद्रहार पाटलांना ते जरी पहलवान दिसत असले तरी ते कच्चा मडकं आहे. त्याच्यासाठी शिवसेनेनं प्रतिष्ठेचा विषय केला. आम्ही सगळ्यांनी सांगलीतली जागा मिळावी, शिवसेनेनं लढावी, चंद्रहार पाटलांनी लढावी ही त्यांची इच्छा होती आणि त्यांच्या त्या इच्छेसाठी आम्ही प्रतिष्ठापणाला लावली. अशा माणसानं स्वार्थासाठी बरं का, लाभासाठी बेईमान व्हावं याला मी बेईमानी म्हणतो. काय त्याला कमी दिलं? ठीक आहे, सत्ता आली नाही, तुमच्या गावात तुमच्या विट्यात तुम्हाला मतं पडली नाही, तो तुम्ही एवढे मोठे नेते समजत होता, मला तो फार लहान माणूस आहे, मला त्याच्याविषयी काय बोलायचं नाहीये त्या माणसाविषयी. पण मला वाईट वाटलं की ज्या माणसासाठी आम्ही प्रतिष्ठापणाला लावली महाविकास आघाडी, त्या माणसानं सुद्धा बेईमानी करावी. या बेईमानीचं वर्णन करायला माझ्याकडे शब्द नाहीत. ठीक आहे, आता पुढला विषय घ्या.
म्हणजे आता उद्धव ठाकरेंच्या गळ्यातला जो चंद्रहार आहे
नाही नाही, तो अजिबात कोणाच्या गळ्यातला तुम्ही हे फालतू उपमा देऊ नका
तो शिंदेच्या गळ्यात.
बरं का. ठीक आहे, त्याने मिरवावा, काही नाही. त्याच्या विटेसारख्या गावामध्ये त्याला दहा हजार मतं पडली नाही लोकसभेत. पण आम्ही प्रयत्न केला. एक तरुण उमदा क्रीडा क्षेत्रातला माणूस आहे, निवडणूक लढायची आहे, अपक्ष लढणारच होता, अपक्ष लढला असता तर पाच हजार मतं पण नसती पडली. साठ एक हजार मतं जी शिवसेनेची होती ती त्यांना पडली. आता मला त्यात काय बोल, ठीक आहे, शेवटी आर्थिक लाभ हा महत्वाचा आहे. क्रीडा क्षेत्रात काम करायचं आहे, सामाजिक काम करायचं आहे, याला काय अर्थ नाही. जे सगळे चाललेले आहे ते आर्थिक लाभापोटी चाललेले आहे.
त्याच कार्यक्रमात एकनाथ शिंदे असं म्हणतात की तुम्ही आता नकली आखाड्यातून असली आखाड्यात आलेला आहात आणि वाघाचं कातडं पांघरून कोणाला वाघ होता येत नाही, तर बाळासाहेबांचे विचार आत्मसात करावे लागतात.
बघा, एकनाथ शिंदे यांनी कधी बाळासाहेबांचे विचार आत्मसात केले मला माहित नाही. ते कोणत्या काळात बाळासाहेबांबरोबर होते
हो हो.
पाहावं लागेल. त्यांनी बाळासाहेबांबरोबर नक्की कधी काम केलंय.
म्हणजे ते स्वतःविषयी काही गैरसमज लोक भ्रम निर्माण करतात, त्यातला तो एक भ्रम आहे की आम्ही बाळासाहेबांच्या विचाराचे आहोत, अमुक आहोत. काय विचार तुम्ही बाळासाहेबांचा? <clears throat> Modi, Shah, Fadnavis यांचे बूट चाटणं जे महाराष्ट्राच्या मुळावर आलेले आहेत, हा हा बाळासाहेबांचा विचार आहे. हा महाराष्ट्र आणि मुंबई संकटात असताना, लुटली जात असताना, मराठी माणसाच्या स्वाभिमानाला रोज धक्का लावला जात असताना तुम्ही ही जी बूट चाटेगिरी करताय महाराष्ट्र द्रोह्यांची, हा बाळासाहेब ठाकरेंचा विचार आहे असं जर ह्या लोकांना वाटत असेल तर धन्य आहे.
संजय राऊत साहेब अतिशय स्पष्ट शब्दात म्हणाले की याच्यासाठी काय कमी केलं होतं. महाविकास आघाडीमध्ये एक वितुष्ट तयार झालं. अगदी लोकसभेच्या म्हणजे त्या पूर्वसंध्येला अशा प्रकारचं वितुष्ट तयार होणं हे कुठल्याही आघाड्यांसाठी चांगलं नव्हतं, तरी सुद्धा याच्यासाठी तीही गोष्ट केली गेली. पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांनी या सगळ्या गोष्टी पाहिल्या, तरी सुद्धा पक्षप्रमुखांनी जे शब्द दिलेले आहेत त्या शब्दासाठी या सगळ्यामध्ये कुठलाही बदल केला नाही. लक्षात घ्या, शिवसेनेच्या पक्षप्रमुखांच्या शब्दाची ही किंमत असते, हे तुम्हाला नाही कळणार. हे चंद्रहार पाटलांसारखे हौशे नवशे गौशे यांना हे सगळं कळणार नाही. पण तरी सुद्धा या सर्वांमध्ये मी तुम्हाला म्हणजे ह्याच्यात मी कुठे काँग्रेसला सोडणार नाही बाजूला. मी त्याही वेळेस काँग्रेसवर यासाठी टीका केली होती आणि आजही मी माझ्या शब्दांवर ठाम आहे. चला ठीक आहे, शिवसेनेने ती जागा एक प्रतिष्ठेचा विषय करून आपल्याकडे घेतली जरी असली तरी सुद्धा कित्येक अशा जागा होत्या जिथे काँग्रेसचं प्राबल्य नव्हतं, तिथे सुद्धा शिवसैनिकांनी काँग्रेससाठी एक मोठ्या प्रमाणावर एक संघर्ष केला. काँग्रेससाठी शिवसैनिक रस्त्यावर उतरले होते आणि काँग्रेससाठी शिवसैनिकांनी निवडणुका जिंकून सुद्धा आणल्या होत्या. काँग्रेसच्या तेरा जागांमध्ये तुम्हाला समजलं असेल विधानसभेच्या निवडणुकांच्या निकालानंतर की काँग्रेसच्या लोकसभेत तेरा जागा ह्या कुणाच्या जीवावर निवडून आलेल्या आहेत. लक्षात घ्या. मग अशा ठिकाणी जर एक सांगलीसारखी एखादी जागा, चला ठीक आहे, विशाल पाटील अतिशय तगडा उमेदवार, त्यांचं घराणेशाही आहे, त्यांच्या घराण्याचं काम आहे आणि विशाल पाटील सुद्धा एक अभ्यासू नेतृत्व आहे, याच्यामध्ये कुठेही दुमत नाही. पण शिवसेनेने जर एखादी जागा प्रतिष्ठेची केलेली आहे तर काँग्रेसने सुद्धा त्याच्यामध्ये तितक्याच तोडीचं काम करून काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेचं काम करायला हवं होतं. ठीक आहे, जागा चुकली बरोबर, हे वरिष्ठ नेतृत्व ठरवतील, पण जर दिला म्हणजे बघा शेवटी जिथे जिथे आता तुम्हाला मी उदाहरणच सांगायची झाली तर अगदी भोसरी विधानसभेची जागा असेल, शिरूर विधानसभेची जागा असेल, मुळशी वेल्हा विधानसभेची जागा असेल, जुन्नर विधानसभेची जागा असेल, मी सगळ्या पुण्यातल्या जागा यासाठी घेतोय कारण एक निरीक्षकाच्या भूमिकेतून मी तिथे होतो आणि त्यावेळेस मी तिथलं वातावरण पाहिलं आणि आम्हाला दिसलं की इथून शिवसेनेचे उमेदवार निवडून येऊ शकतात. आता मुळशी वेल्ह्यातनं शंकर मांडेकर हे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अजित पवार गटातून जाऊन शेवटी निवडून आले, आमदार म्हणून निवडून आले. अगदी तसंच शिरूर विधानसभेतनं माऊली कटके हे सुद्धा तिकडून निवडून आले, तेही इथले जिल्हा प्रमुख. जागा सुटल्या नाहीत आपल्यासाठी या.
अगदी जुन्नरमध्ये सुद्धा तुझं ना माझं घाल कुत्र्याला, म्हणजे ना तुला ना मला घाल कुत्र्याला अशी गत. म्हणजे शिवसेनेचे माऊली खंडागळे जर तिथे उभे राहिले असते तर ते निवडून आले असते, हा शिंदे टोळीचा शरद सोनवणे तिकडून निवडून आला नसता. मग मला सांगा, ह्या अशा प्रकारच्या इकडे आपण शिवसैनिकांनी यांच्यासाठी मरमर काम केलं आणि तिकडे सांगलीमध्ये एका जागेसाठी साठ हजारांचं मतदान व्हावं. मला नवल वाटतं, ही एकमेव जागा आहे शिवसेनेची किंवा किंबहुना महाराष्ट्रातली ही एकमेव जागा आहे ती मोठा पक्ष, आणि त्याही त्याही त्यातूनही महत्वाचं म्हणजे शिवसेनेसारखा पक्ष इथे डिपॉझिट हरतो. शिवसेनेचं लोकसभेमध्ये डिपॉझिट जप्त व्हावं ही अशी एकमेव जागा ही सांगलीची, आणि हा माणूस ते साठ हजारचं मतदान स्वतःच्या नावाने मिरवतोय. थोडी तरी जनाची नाही तर मनाची वाटायला हवी होती. असो, यांना काय यांची जनाची मनाची वाटणार. विशाल पाटलाला पाच एकाहत्तरचं पाच लाख एकाहत्तर हजारचं मतदान, खालोखाल भारतीय जनता पक्षाच्या चार उमेदवाराला चार लाख एकाहत्तर हजारचं मतदान आणि याला साठ हजाराचं मतदान. आणि हा ते साठ हजाराचं स्वतःच घेऊन तिकडे कालच्या सभेत मिरवतोय, टाळ्या वाजवून घेतोय. तीच पाचशे माणसं जी त्यावेळेस, तीच पाचशे गाड्यांमधली माणसं त्यावेळेस तिकडे आली होती मातोश्रीवरती, आज इकडे आली, तीच मागे ह्याने पंच मारला की मागून टाळ्या वाजवायच्या नाही, आगे बढो हम तुम्हारे साथ है वगैरेच्या घोषणा. असो, जे काही असेल, पण शिवसैनिकांनो याने स्वतःला शेतकरी म्हणून घेऊ नये. मी मगाशी त्यांचे काही टिपण्या काढल्या, शेतकरी म्हणून घेतलं आणि मी पैलवान आहे वगैरे काय काय म्हणून घेतलं, आणि मी महाराष्ट्राचा डबल केसरी आहे, मी माझ्या क्षेत्रातला दोन वेळा मुख्यमंत्री आहे, मला कुठल्याही पदाची अपेक्षा नाही वगैरे म्हणवलं. पदाची अपेक्षा नाही असं म्हणता म्हणता या साठ हजाराची मी सहा लाख करून दाखवीन, म्हणजे पुढच्या खासदारकीवर सुद्धा यांनी एक शिक्कामोर्तब करून ठेवलं की पुढच्या वेळेस मला माझा विचार करा वगैरे, जे काही असेल त्याला. आता जिल्हा परिषद किंवा पंचायत समित्या लढायच्या असतील पुन्हा, आणि जिल्हा परिषद पंचायत समित्यांमध्ये निवडून यायचं असेल म्हणून हा तिकडे गेला असेल, मला माहित नाही, जे काही असेल. याने खरं तर आता तालमीची तालमीत जाऊन पुन्हा ती प्रॅक्टिस करून घ्यावी, कारण आता याला पंचायत समिती आणि जिल्हा परिषद मला वाटत नाही याला त्याही निवडता निवडून येता येतील. कारण शेतकऱ्यांचं नाव घ्यावं तर शेतकरी कधीही खाल्ल्या मिठाशी बैमानी करत नाही, हे काही वेगळं सांगायची गरज नाही. आणि पैलवानाचं नाव घ्यावं तर पैलवान कधीही आखाडा सोडून पळत नाही. या गोष्टी कुठेतरी जुळतायत इथे, त्यामुळे ह्या दोघांची तुम्ही कुठे नावं घेऊ नका. असो, जे काही असेल, पण हा आमचा पैलवान गळपटला हे मात्र नक्की. म्हणजे मी कुस्तीसाठी गेलो, कुस्तीतल्या समस्यांसाठी गेलो, क्रीडा क्षेत्रातल्या सम याला ह्याला काही क्रीडा मंत्री म्हणून आले तिथे जाऊन, याला क्रीडा क्षेत्रातलं एखादं अभ्यासक असं एखादं सदस्य बनवणार त्या समिती बिमितीवर कुठल्या, जे काही असेल. हे सगळे, जसं राऊत साहेब म्हणाले, हे सगळे धनाचे लोभी, ते गेले तिकडे, जे काही असेल, पण पैलवान गळपटला हे मात्र नाही. असो, तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांना काळजी घ्या. जय महाराष्ट्र. काही फरक पडत नाही. हे असले डिपॉझिट जप्त करून घेणारे उमेदवार आमच्याकडे नकोच. असले असली माणसं आमच्याकडे, असली कीड आमच्याकडे नको. सप्रेम जय महाराष्ट्र. धन्यवाद.